चाकूर तालुक्यातील रोहिणा येथे मोठ्या प्रमाणात अवैध दारू विक्री केली जाते आहे. गावातच अवैध दारू मिळत असल्याने तरुणांसह शालेय विद्यार्थी दारू पिण्याच्या आहारी गेले असून दारूची बाटली घेऊन शिवाजी विद्यालयाच्या प्रांगणात व बाजूला असलेल्या झाडामध्ये बसून दारू पितात आणि रिकाम्या बाटल्या तिथेच टाकल्याने तेथील झाडीत बाटल्यांचा ढीग जमा झाला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून चाकूर तालुक्यातील रोहिणा येथून सभोवतीच्या चार ते पाच गावात अवैध दारू व गुटखा पुरवला जातो. राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी व अन्न भेसळ विभागाचे अधिकारी यांचे आर्थिक संबंध असल्याने या भागात हे अधिकारी व कर्मचारी फिरकत नाहीत असे नागरिकांतून बोलले जात आहे. मुबलक अवैध देशी व इतर प्रकारची दारू विकली जाते. कोणत्याही वेळेला दारू भेटत असल्याने गावातील तरुण वर्ग रात्रीच्या अपरात्री दारूच्या बाटल्या हातात घेऊन रस्त्यावर फिरत असल्यामुळे महिलांना घराबाहेर पडणे अवघड झाले आहे. गावातील दारूच्या व्यसनाधीन झालेले लोक या शाळेत येऊन दारू पितात व रिकाम्या बाटल्या तिथेच झाडात टाकत असल्याने विद्यालयातील विद्यार्थ्यांना व शिक्षक यांना यांचा त्रास सहन करावा लागत आहे.